जबाबदारी देतो, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, की हे आमच्या सगळ्यांचं संरक्षण करतील, महिलांचं खास करून संरक्षण करतील. पण ज्या वेळेस एखादा तक्रारदार महिला जाते आणि त्या महिलेचं शोषण पोलीस निरीक्षक करतो आणि तोच पोलीस निरीक्षक जिल्ह्याच्या सर्वात महत्त्वाच्या आणि मोठ्या पदावर LCB PI बसतो, ही परिस्थिती आहे आपले LCB PI त्यांची. त्यांच्याकडे 2023 साली एक घटस्फोटित महिला एक तक्रार घेऊन गेली. तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी त्यांना समुपदेशन केलं असेल, काही सांगितलं असेल, काही दोघांना मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन केल्यानंतर त्यांनी त्या महिलेला एका व्यक्तीकडे अडकलेले पैसे त्यांनी काढून दिले. तिथून त्यांची मैत्री तयार होऊन झाली. त्यांनी तिच्याशी सलगी तयार केली आणि त्या महिलेचं शोषण हे जळगाव, धुळे, नाशिक हे सगळे पुरावे इथं आणलेले आहेत, सगळे त्यांचे फोटो.
केव्हाचं प्रकरण आहे?
हे 2000 हे 2 वर्षापासून 1.5 वर्षापासून चाललेला प्रकार आहे. आज काल रात्रीपर्यंत ते सगळे तिथं येऊन की आम्ही अर्धी प्रॉपर्टी, एवढी प्रॉपर्टी, अर्धी प्रॉपर्टी त्या महिलेला द्यायला तयार झाले. ती महिला जेव्हा येऊन मला सांगते की या संदर्भात परत दुसऱ्या महिलांना त्रास व्हायला नको म्हणून मी हिंमत करते. SP सरांना त्यांनी हा मेसेज टाकला, काही कोणी कारवाई करत नव्हतं. ती शासकीय अधिकारी आहे. माझ्याकडे आल्यानंतर त्या जळगाव जिल्ह्यातल्या महिलेने सगळी कहाणी सांगितली की माझं अशा पद्धतीने सगळं शोषण केलं ह्या मैत्रीच्या माध्यमातून. त्यांनी माझ्या जवळ येऊन अगदी बायकोला ज्यावेळेस ती महिला सांगायला गेली की यांनी मला लग्नाचं आमिष दिलं की मी तुझ्याशी लग्न करतो, त्यांचे तुम्ही जर एक कॉल ऐकला, हे पोलीस निरीक्षकांची ही जी मनमानी चालली आहे, पोलिसांचा जो हुकुमशाही चालली आहे, न्याय कोणाकडे मागायचा जनतेने?
कॉल नका ऐका, सांगा.
नाही नाही, ऐकावं लागेल ना भाऊ. भाऊ असं नाही आहे. पहिला मुद्दा तुम्ही, मलाही वाईट वाटतंय ते सांगताना, ऐकवताना,
तुम्ही सांगा, तुमच्या बरोबर सगळं सभागृह राहील, पण तुम्ही ते वाजवू नका, सांगा.
ज्या पद्धतीने दमबाजी केली आहे, तुला मारून टाकेल, तू जर आमदाराकडे गेली तर आमदाराला सुद्धा म्हणजे एवढ्या खालच्या भाषेत आमदाराला गोळ्या घालून देईल. जर त्या पोलीस निरीक्षकांची एवढी मस्ती आली असेल, ती महिला तक्रार देण्यासाठी फिरत होती.
नाही नाही, आमदारांना बोललं असेल तर ऐकवाच उलट.
नाही नाही, ऐका ऐका, ऐकतोय सगळं.
असं आमदारांना गोळ्या घालून टाकेल.
मी कधी चुकीचे त्या सगळे एवढे रेकॉर्डिंग मी ऐकल्या, मी दुर्लक्ष म्हटले यांचं काय असेल आपण पडू नये, पण म्हणे मी आमदारांकडे जाईल, तू काय जाते, मी आयजीला घाबरत नाही, मी डीजीला घाबरत नाही, मी सगळ्यांना खिशात ठेवतो, पालकमंत्री सगळे आमदार खिशात आहे. हे सगळे वक्तव्य, हे सगळे पुरावे, त्या महिलेचं एक अबॉर्शन केलं. तिला जेव्हा त्रास व्हायला लागला, ती महिला एका डॉक्टरकडे गेल्यानंतर हे सगळे रिपोर्ट त्या डॉक्टरांचे की त्यांना इन्फेक्शन झालं, आणि हा पठ्ठ्या इथं आपण यांना जबाबदारी दिली आहे LCBची, हा तिथं तिला ॲबॉर्शन किट देण्यासाठी तिथं येतो. त्यांनी काल रात्री 4 माणसं तिथं पाठवले की तुला जीवाला धोका जाईल, इतक्या दमबाजी. तिचे भाऊ म्हटले की तू कुठेही जाय, आमचं कोणीच वाकडं करू शकत नाही. ही मस्ती पोलिसांमध्ये कोणी आणली? ही मस्ती कसं काय त्या पोलिसांमध्ये? एक महिला रात्रभर दारोदार फिरते, आमदाराला गोळ्या घालायची भाषा एक पोलीस निरीक्षक करतोय. इथलं प्रशासन काय करतंय? आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा? जर आमदाराला जर अशा पद्धतीने गोळ्या घालायची भाषा जर एखादा PI LCBचा करत असेल तर या जिल्ह्याची व्यवस्था कुठे जाईल? मी तुम्हाला सांगतो, DPDC संपायच्या आत ती महिला इथं पोलीस स्टेशनला पोहोचते. 2 तासाच्या आत तो गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या PI ला आत्ताच्या आत्ता बलात्काराच्या गुन्ह्यात अटक झाली पाहिजे. हे सगळे पुरावे, सगळे पेनड्राईव्ह सगळे मी घेऊन आलेलो आहे. मी कधी कोणावर बेछूट आरोप करत नाही, पुराव्यांशिवाय बोलत नाही. आणि त्याची अशी मस्ती आहे की सगळ्यांना खिशात ठेवलंय, सगळ्यांना खिशात ठेवलंय, ते पण आम्हाला पाहायचंय की काय चाललंय जिल्ह्यामध्ये. पोलीस निरीक्षक अशा पद्धतीने भाषा त्या महिलेचं जर तुम्ही ऐकाल, सगळे पालकमंत्री महोदय, आपल्याही घरात महिला आहेत तर महिला अधिकारी आहे, तुम्ही ऐकू शकणार नाही. ऐकायचं असेल तर सगळे पुरावे मी इथं घेऊन आलोय. हा PI LCB इथं जिल्ह्याची प्रमुख यंत्रणा आपण त्याच्या हातात दिलेली आहे त्या पद्धतीने. आणि हे सगळं करण्यामागे ऐका ऐका, हा आयुष मनियार नावाचा हा तिला फोन करतो, सगळ्या गोष्टींची व्यवस्था त्याने लावली आहे. आयुष मनियार नावाचा देखील सगळी गाडी तिला घ्यायला यायचा, तिला सोडायला यायचा, साहेब तुला फसवणार नाही, साहेब चांगला माणूस आहे, हा सांगणारा आयुष मनियार कोण? रात्री रात्री अपरात्री आता लोकांना जर पोलिसांना काम सांगायचं असेल या आमदार खासदारांची गरज नाही राहिली आहे. भाऊ पूर्ण ऐका, आयुष मनियार सारखा दलाल पकडायचा आणि त्याला पोलिसांची कामं सांगायची. त्या महिलेने सांगितलं की आयुष मनियारचे काल फोन, अरे आम्हाला गुन्हेगारांचे लोकेशन मिळत नाही, लहान लहान मुली आपण लहान लहान मुली पळून येत आहेत, छोटे छोटे गुन्हे होत आहेत, मोठमोठे गुन्हे होत आहेत. त्याला त्या महिलेचा फोन, तो आमदारांच्या ऑफिसला बसली, मला माहिती लोकेशन घेतलं म्हणे मी. त्या आयुष मनियारला का लोकेशन कोणी दिलं त्या महिलेचं? हे काय चाललंय? म्हणजे बाहेरचे लोक सगळी यंत्रणा जर हातात घेऊन जर चालत असतील, त्या गर्भपाताच्या गोळ्या कुठून आल्या, हे झालं काय? त्या पोलिसाला दिल्यात कोणी या गोळ्या? ते लग्नाचे त्याने आमिष दाखवून हे सगळं केलं. IG DGला तो म्हणतो की आम्ही पैसे पुरवतोय. मी DG मॅडमांची उद्या जाऊन भेट घेतोय की मॅडम हे तुमच्यापर्यंत पैसे आलेत का? गृहमंत्र्यांना सांगणार आहे. हे चाललं काय? महिलांसोबत अशा प्रकारचे जीवा मारण्याचा धमका आमदारांना, हे कुठलं काय ना चाललंय? तो बोलतोय भाऊ, त्याचा भाऊ जाय कोणाकडे बी जाय, आमचं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. ऐकायचंय तुम्हाला? तुमच्या विषयीचे वक्तव्य ऐकायचे आहेत? पालकमंत्री खिशात आहे, आमदार खिशात आहे, आमदारला गोळ्या घालेल, SPचं काय आहे? ही पद्धत हे चालणार नाही.
PSI घटना SP साहेब आले नाही का?
हे बघा,
नाही, SP साहेब आहेत ना आता?
नाही
आत्ताच्या आता तुम्ही त्याचं हे करा, त्या महिलेचा गुन्हा दाखल करा.
नाही नाही, बरं का साहेब, आता पहिल्यांदा तर त्याला आत्ताच्या आत्ता चार्ज सोडून
ऐका
आप्पा गुन्हा
हो, चार्ज सोडायचं नाही,
आप्पा,
नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल करून ठीक आहे
दाखल करावा लागेल.
गुन्हा दाखल होईल त्याच्यावर.
ना?
आप्पा, आप्पा, हे बघा, गुन्हा दाखल करा, त्याला दुकानावरून बी काढा.
100% गुन्हा दाखल करावा लागेल.
नाही नाही, गुन्हा दाखल करून अटक करा झालेला.
गुन्हा दाखल
इतका जर का घाणेरडा प्रकार करत असेल.
हे पा,
ते जाऊ दे ना, आता आपण
लग्न झालो ना, मी सगळ्यांना लग्न करणार आहे. मी तुझ्याशी लग्न करणार म्हणजे करणार आणि सोडणार तुला. ए भेंचोद, खानदानी का तू भोसडीची? तुझ्या चार मामा का पाच मामा पैदा केलेले असेल ना, तेवढे सगळे घ्यायचे, तुझ्या बहिणी घ्यायच्या. मी माझं सगळं खानदान बोलवेल आणि मग लग्न लागणार. आई शपथ, नाही लग्न केलं सगळ्यांसमोर तर बघ तू तुला पण मग मी लग्न लावायचं तुला माझ्याशी. तू मध्ये नाही, मी तर नीट आहे, पण तुम्ही ना सगळ्याच्या सगळे हरामी आहेत तिथे बसलेले. त्यांच्या आईची लग्न ते भोसडीची. चल तिची समोर येतो मी. ही नोकरी सोडेल मी आता, पण तुम्हाला बरबाद करून सोडेल मी सगळ्यांना. तुम्ही कोण काय एसपी सरांना कॉल करतो तू? ते एसपी ऑफिसला आहे तू. मी काय गांडू लवड्याचा वकील आहे तुला असं वाटलं? हा, तुम्हाला धमकी देते या याच्यावरचं वॉर्निंग. जर मला मेसेज आणि याचा कॉल आला तर एक लक्षात ठेव, मी जेवढं थांबवलंय ना अजिबात थांबवणार नाही. मंगेश चव्हाण मिळून गेला. एसपी का धमकी देते तुम्हाला?
अशा शेकडो रेकॉर्डिंग्स आहेत. पहिला मुद्दा, LCB PI मध्ये मस्ती आली कुठून? हा, हे चाललं काय? तो डायरेक्ट सांगतो गोळी घालेल. उद्या ह्या आमदाराला गोळी घातली तर ह्या आमदाराने कोणाचा आवाज? अरे एक महिलेवर अन्याय होतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, त्याला आज अटक झाली पाहिजे साहेब. त्याला बोलवा. त्याचा गुन्हा DPDC संपायच्या आज जर गुन्हा दाखल झाला नाही, मी पोलीस स्टेशनला स्वतः जाणार आहे. ती महिला इथं आली आहे, ते महिलेला पाठवा तिथं पोलिसात फिर्याद द्यायला. 10 मिनिटात ड्राफ्टिंग तयार करून DPDC संपायच्या आत जर गुन्हा दाखल झाला नाही, त्या PI ला अटक झाली नाही, तो LCB PI असेल, त्याची मस्ती काय असेल? पहिला मुद्दा हा प्रश्न उद्या उठून, उद्या एखादा आमदार प्रश्न उठवेल, एखादा अधिकाऱ्याविषयी बोलेल, तो म्हणतो की माझ्याकडे करोड रुपये खर्च करेल, म्हणजे आमदारांना मारण्यासाठी उद्या या पोलीस प्रशासन जर पैसे खर्च करत असेल तर जायचं कुठे? दोघं मंत्री महोदय इथं बसले, खासदार महोदय इथं बसले आहेत.
लगेच गुन्हा दाखल करायला लावू आपण आणि कारवाई करायला.
नाही, आता लगेच सांगा ना कोणत्या पोलीस स्टेशनला जायचं,
साहेब,
त्या महिलेला गुन्हा दाखल.
कोणत्या पोलीस स्टेशनला?
जळगावमध्ये त्या हॉटेल वापरल्या गेल्या आहेत, त्या आयुष मनियारला अटक करावी लागेल, त्याची गाडी तिला घ्यायला जायची आहे, तो पण लागेल.
गुन्हा दाखल झाल्यावर सगळं आली बाबा.
तिचा जबाब द्या, महिलेचा जबाब द्या, जबाब.
ती देईल ना ती, जे खरं आहे ते साहेब सगळं रेकॉर्डवर आहे. हे पहा, हे डॉक्टरचे
कोणत्या
ते
रिपोर्ट आहेत
एक मिनिट
देऊन देऊ ना आपण.
सगळे, हे त्यांचं सगळे हे पहा.
दादा, मंगेश दादा, तुम्ही आमदार आहे, तुम्ही पोलीसमध्ये काम
सगळं द्या त्यांच्याकडे झाल्यानंतर
कुठल्या कुठल्या पोलीस
केलंय.
तो गुन्हा दाखल होईल.
स्टेशनला पाठवायचं सांगा ना.
आप्पा, तुम्ही पोलिसात काम केलंय, तुम्हाला प्रशासन
नाही तो इथं येईल ना, MIDC देईल तो. तुम्ही MIDC पालकमंत्री महोदय फोन लावा, ती महिलेला मी तिथं पाठवतो.
नाही, ॲडिशनल SP साहेब असले ना, सांगतील ना.
SP साहेब करा ना MIDC ला. नाही सांगा ना, MIDC ला एक महिला येते बोल.
सांगताय
तरी ती इथं आलेली महिला, ती महिला फिरते आहे.
नाही, कुठे MIDC?
ती काल मला अचानक फोन केला, मी 5 फोन उचलले, मला वाटलं कोण अननोन फोन करते.
आपण त्यांचं म्हणणं आहे की कायद्याने काढलं.
नाही नाही, इथे करता येतं ना.
कायद्याने काय? अहो इथल्या घटनेत, या इथल्या जळगावच्या हॉटेलमध्ये तिच्यावर बलात्कार झालाय, धुळ्याला झालाय, नाशिकला झालाय, घटना इथली आहे, इथंच गुन्हा दाखल होईल तो.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे. मंगेश दादा,
आणि तिचं नाव बाहेर नका जाऊ देऊ.
नाही, कुठेही चालते ना. नका ते सर, कुठेही कंप्लेंट कुठे घेतली?
चालेल, नंतर तुम्ही वर्ग करा तिकडे.
नाही, इथं झाली ना, इथून झाली. आता टेक्निकल विषय सगळ्या, आता सगळं ऐकायचं आहे का?
नाही नाही साहेब, कुठे तुम्ही जर का इतकं मॅटर सिरियस असेल तर कुठेही दाखल करू शकता. तो जिथे असेल तिथे झिरो नंबरला जाऊ द्या ना.
कुठे करता येतं
दाखल करा, चला विषय.
तिला पोलीस स्टेशनला पाठवा, गुन्हा
पाठवून द्या.
अरे इथं जिल्हा भेटला
दाखल करा.
पाठवतो मी, सांगतो ना,
पाठवा ना जवळ.
दादा, पाठवून द्या.
पाठवतो मी.
चला, पुढचा विषय करता येईल ना ते आता.
अरे इथं जिल्हा भेटला सांगा ना जवळ.
MIDC ला, MIDCच्या हट्टी हॉटेल MIDCच्या हद्दीत येते जी मी माहिती काल.
MIDC ला असं आहे का? मग MIDC ला पाठवा.
चला.
सांगा साहेब, MIDC PI ला सांगा ना.
आणि थोडंसं
मग ते प्रकरण थांबेल ना इथं, नाही तर मग ती चर्चा चालू राहील. पाठवा द्या ना मग पटकन.
ठीक, मी पाठवतो.
का तासभर लागेल ना हे.
चला, झाला का विषय?